हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.
आपल्या श्रीराम एज्युकेशन सोसायटी phaltanचे या नामदेवराव सूर्यवंशी बेडके महाविद्यालयातील आज हे दोन कार्यक्रम पार पडले. त्यामध्ये प्रामुख्यानं एक महाराष्ट्र शासनानं नुकतीच मान्यता दिलेला विज्ञान म्हणजे सायन्स विभागाचा शुभारंभ आणि त्याचबरोबर संस्थेचे जो एवढा मोठा नावलौकिक ज्यांनी केला ते कैलासवासी सुभाषराव नामदेवराव सूर्यवंशी बेडके यांच्या नावानं सुरू केलेलं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र याचा शुभारंभही आत्ता या परिसरामध्ये झाला. त्याचबरोबर सौ चव्हाण फार्मसी कॉलेजमध्ये डिजिटल लॅबचंही आत्ता उद्घाटन झालं. तत्पूर्वी संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी सुभाष काका सूर्यवंशी बेडके यांच्या प्रथम स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज या प्रांगणामध्ये संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार, त्याचबरोबर आदर्श गुणवंत विद्यार्थी, गुणवंत खेळाडू यांचा सुद्धा सत्कार समारंभ नुकताच पार पडला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सविता काकी सूर्यवंशी बेडके, ज्येष्ठ संचालिका शालन काकू सूर्यवंशी बेडके, ज्येष्ठ ज्योती सचिन सूर्यवंशी बेडके, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष CL Pawar sir, त्याचबरोबर संस्थेचे इतर संचालक श्री हनुमंतराव निकम साहेब, प्रकाश तारळकर साहेब, मंगेश शेठ दोशी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सहकारी, म्हणजे वयात खरं तर फार मोठा फरक आहे, माझ्या वडिलांच्याही वयाचे ते रवींद्र बेडके सर, त्याचबरोबर रमेश आढाव सर, आपल्या संस्थेचे युवा संचालक आणि phaltan तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र भैया सूर्यवंशी बेडके, त्याचबरोबर उपस्थित सर्वच पत्रकार बांधव, या महाविद्यालयाचे प्राचार्य उदय जाधव सर, तसेच इतर सर्व शाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. आज या निमित्तानं आपण जे विविध कार्यक्रमांमध्ये उद्घाटन जे काही केलं, त्याचा शुभारंभ केला. या शुभारंभाच्या निमित्तानं खरं तर आज एक मगाशी मी माझ्या भाषणामध्ये बोललो त्याप्रमाणे आज असा दिवस येईल आणि काकांचा स्मृतिदिन, प्रथम स्मृतिदिन आपल्याला एवढ्या लवकर करावा लागेल असं वाटलं नव्हतं, परंतु आमच्या दुर्दैवानं तो या लवकर करावा लागतो किंवा प्रत्येकाला आपल्याला जन्ममृत्यू आहे त्याप्रमाणे तो आमच्या नशिबात होता, तो पार पाडावा लागला समारंभ आणि जो आज संपन्न झाला त्या समारंभाच्या निमित्तानं उपस्थित जी मंडळी आहेत त्यामध्ये आता मगाशी या महाविद्यालयाचे प्राचार्य उदय जाधव सरांनी बोलताना काही थोडंसं आपल्या प्रास्ताविकामध्ये जी माहिती दिली त्यामध्ये मला या महाविद्यालयासंबंधी सांगताना अतिशय आनंद होतो की कायम विनाअनुदानित महाविद्यालय साधारण 600-650 कला वाणिज्य विज्ञान या प्रकारातली साधारण महाराष्ट्रभर आहेत आणि त्याचं आम्ही म्हणजे महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित वरिष्ठ महाविद्यालय कृती समिती म्हणून जी स्थापन केलेली आहे त्याचा महाराष्ट्राचा सचिव म्हणून सुद्धा मी कार्यरत आहे. त्यामध्ये मला सांगायला माझं कॉलेज असल्यामुळे अभिमान वाटतो, आनंद वाटतो की नॅकमध्ये जे मूल्यांकन आम्ही करून घेतलं त्या मूल्यांकनामध्ये बी ग्रेड प्राप्त केलेलं हे महाराष्ट्रातून एकमेव कायम विनाअनुदानित महाविद्यालय. आणि त्याचबरोबर त्यांनी आत्ता सांगितलं म्हणजे मध्यंतरी शिवाजी विद्यापीठाचे सुद्धा कुलगुरू, तत्कालीन कुलगुरू डॉक्टर देवानंद शिंदे साहेब या ठिकाणी अचानक त्यांनी सरप्राईज व्हिजिट दिली होती. त्यावेळेस त्यांनी एक कौतुक करून त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली होती, ती म्हणजे आमच्या या महाविद्यालयात किंबहुना त्यांनी ते स्वतः औरंगाबादकडून म्हणजे छत्रपती संभाजीनगरकडून प्रतिनिधित्व करतात किंवा त्या काळामध्ये शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून आले होते, परंतु शिवाजी विद्यापीठ हद्दीत किंवा अन्यत्र इतर विद्यापीठांच्या हद्दीत त्यांच्याकडे काही काळ मुंबई विद्यापीठाचाही कार्यभार होता.
कोणत्याही महाविद्यालयामध्ये CCTV कॅमेरे नाही आहेत, जे प्रत्येक वर्गामध्ये आम्ही बसवलेले आहेत. आणि हे कायम विना अनुदानित महाविद्यालयामधले हे एकमेव महाविद्यालय जे सगळ्या जे शिवाजी विद्यापीठात तरी आहे असं आमचं म्हणणं होतं, पण ते कुलगुरू देवानंद शिंदे साहेबांकडनं समजलं की हे महाविद्यालय हे महाराष्ट्रातल्या मोजक्या महाविद्यालयामध्ये आणि कायम विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये तरी एकमेव महाविद्यालय ज्याच्यामध्ये CCTV, त्या CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आमचे काही पुढचे प्रयत्न आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं आता काय विद्यार्थी तो काय शिकतोय हे माझ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना वगैरे घरामध्ये बसून आम्ही ती सुविधा सगळी आता ती त्यांना निर्माण करून देतोय. आमच्या संस्थेचं ॲप आहे, ॲपमध्ये वेगवेगळ्या आमच्या ज्या शाखा आहेत शाखांमध्ये आमच्या विद्यार्थी तिथं काय शिक्षण घेतोय, कुठं कुठल्या वर्गामध्ये काय तास चालू आहेत. आता आम्ही तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की आमच्या संस्थेच्या जेवढ्या शाखा आहेत त्या शाखांचं जे टाइम टेबल बसवलेलं आहे ते टाइम टेबल सुद्धा आम्ही एकाच वेळी एकच आमचे सगळे प्राचार्य पर्यवेक्षक मंडळींनी सगळ्यांनी एकत्र कष्ट घेऊन ते एकाच वेळी सगळीकडे एक सलग ते तास सुरू असतात अशा पद्धतीनं. म्हणजे उद्या भविष्यामध्ये आमचा राजाळीच्या शाखेमध्ये एखादा वर्गामध्ये सहावीच्या वर्गामध्ये मराठीचा तास चालू असेल, त्याच वेळेस यशवंतराव चव्हाण हायस्कूल इथं phaltanमध्ये सुद्धा तोच तास चालू असेल, कन्या शाळेत चालू असेल, वाखरीमध्ये किंवा अन्य आमच्या कुठल्याही शाखेमध्ये सहावीच्या वर्गामध्ये मराठीचा तर मराठीचाच तास चालू असेल. अशा पद्धतीनं आमची काही उपाययोजना आहे. म्हणजे एक शिक्षक सगळीकडे सायमल्टेनियसली तो ते तास शिकवू शकतो अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. त्या दृष्टीनं आम्ही डिजिटल लॅब सुरू करतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या लॅब मध्यंतरी सुरू केल्या होत्या, रोबोटिक्सच्या संबंधानं काही विषय सुरू केलेत. आज आता आपण सायन्स शाखेचे जे उद्घाटन केलेलं आहे त्याचाही मला सांगायला आनंद वाटतो की मायक्रोबायोलॉजी हा विषय आम्ही सुरू करत आहोत जो आपल्या phaltanमध्ये उपलब्ध नाही आहे. रोबोटिक्स हा विषय, रोबोटिक्स सायन्स हा विषय सुरू करत आहोत. त्याचबरोबर इतर अद्ययावत आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विषय सुरू करत आहोत. आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक ज्ञान हे माझ्या phaltan तालुक्यामधल्या विद्यार्थ्यांना कसं मिळेल याकरता ही संस्था कायम पहिल्यापासून कार्यरत करता स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राला मी आज माझ्या वडिलांच्या स्मृतीनिमित्त आज काही पुस्तकं 51,000 रुपयाची आज त्या निमित्तानं दिलेली आहेत, त्याचाही तुम्हाला सर्वांना उपयोग व्हावा या विद्यार्थ्यांना अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. तुमचं सहकार्य जसजसं लाभत जाईल तसतसं तुमचा प्रतिसाद जसा लाभत जाईल तसतसा आमच्याकडूनही तितकाच तो प्रतिसाद तुम्हाला मिळत जाईल याची एक खात्री बाळगा, अशी एक या निमित्तानं मला तुम्हाला आश्वासन देऊ वाटतं. आणि फार काही जास्त तुमचा सर्वांचा वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक 24 जुलै 2024 पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, 9172293187. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.